दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी शिक्षण प्रसारक मंडळी पुण्याचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सदानंद फडके, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण प्रसारक हरिभाई मंडळाच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोहनलालजी जैन उपस्थित होते. विचार व्यक्त करताना ॲडव्होकेट सदानंद फडके म्हणाले की, सध्या समाजामध्ये दानशूर व्यक्ती खूप कमी आहेत, मात्र त्याला एक अपवाद म्हणजे हरिशेठ गांधी म्हणजेच हिराचंद गांधी. 1918मध्ये हरिशेठ गांधी यांनी शिक्षण प्रसारक मंडळी यांना दिलेल्या 25,000 रुपये देणगीची त्यांनी यावेळी आठवण करून दिली. या कार्यक्रमासाठी हरिशेठ म्हणजे हिराचंद गांधी यांचे नातू सुनील गांधी उपस्थित होते. त्यांचा सत्कार ॲडव्होकेट सदानंद फडके यांनी केला आणि गांधी परिवाराबद्दल ऋण व्यक्त केले. त्याग करणारा खूप मोठा असतो, हेच हरिभाई देवकरण फॅमिली यांनी दाखवून दिलं. शिक्षणाच्या प्रसारासाठी गांधींनी दिलेल्या या देणगीबद्दल आभार सोहनलाल जैन यांनी व्यक्त केले. मान्य दामोदर भंडारी आणि मान्य पराग ठाकूर यांनी सुवर्ण महोत्सवानिमित्त शिक्षकांनी ज्या विविध स्पर्धा घेतल्या तसंच विविध उपक्रम राबवले आणि सुवर्ण महोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला, याबद्दल सर्व शिक्षकांचं कौतुक केलं आणि पुढे असाच हिरक महोत्सव, अमृत महोत्सव, शताब्दी महोत्सव साजरा करूया आणि ते करत असताना शिक्षण प्रसारक मंडळी आपल्या पाठीशी असेल असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी शाळा समितीचे अध्यक्ष राजेशजी पटवर्धन यांनी आपले विचार व्यक्त करताना प्रथम आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचा शाळा समिती प्रमुख या नात्यानं त्यांनी स्वागत करत सत्कार केला. मी या शाळेचा शाळा समिती अध्यक्ष होण्याचं भाग्य मला लाभलं. मी या संस्थेचा ऋणी आहे. तसंच संस्था कायम पाठीशी राहिल्यानं वर्षभर विविध उपक्रम साजरे करत असताना आनंदोत्सव करण्याचं समाधान आम्हा सर्वांना लाभल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं.
सोलापूरचं नाव नाही तर महाराष्ट्र आणि याच्यातून विद्यार्थी दिल्लीपर्यंत आपापल्या पद्धतीने एक चांगलं काम करतात. Challenge from the changes at national and international level, आता जे प्रत्येक ठिकाणी म्हटले गेले आहे की डिजिटलायझेशन, AI आणि नवीन नवीन उपक्रम, चॅलेंजेस खूप आलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत, समाजाच्या अपेक्षा वाढल्या आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे तिसरी आर्थिक महाव्यवस्था हे भारताला जे नेण्याचे पुढे काम आहे, तो आमच्या हा युथ जो आहे, संस्थेच्या विद्यार्थी यांचा मोलाचा वाटा असेल आणि त्यांनी जे नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून जितकं काम चांगलं करतील तेवढं आपल्या समाजाचं आणि राष्ट्राचं भलं होणार आहे. आणि हे चॅलेंज हरिभाई देवकरण ॲक्सेप्ट करणार याबद्दल माझ्या मनात तरी कुठलीही शंका नाही. या वर्षामध्ये असेच मोठे कार्यक्रम, सर्वांचं सहकार्य व निरनिराळ्या प्रकारच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या शाळेच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना मार्गदर्शन मिळवलं.
अन्नदानाबरोबर विद्यादान देखील तितकंच महत्वाचं आहे, असं मत कॉलेजच्या प्राचार्या श्रीमती दीपा फाटक यांनी व्यक्त केलं. कनिष्ठ महाविद्यालयात वर्षभर साजरे केलेले उपक्रम हे कौतुकास्पद असून त्यामधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल त्याप्रमाणे सर्व स्पर्धांचं नियोजन केलं, असं मत त्यांनी मांडलं. प्रशालेचे ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर परिचय डॉक्टर दिलीप फुटाणे यांनी केला. स्मरणिकेच्या प्रकाशनाचं निवेदन प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार यांनी केलं, तर आभार कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक भानुदास बनसोडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, पर्यवेक्षक आप्पासाहेब राऊत तसंच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी सेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक वैभव दुध्याल यांनी केलं. प्राध्यापिका सावनी कुलकर्णी यांनी पसायदानानं या कार्यक्रमाची सांगता केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.